इयत्ता तिसरी, मराठी सुलभ भारती, पाठ क्रमांक 11, गाय. व्हिडिओ निर्मिती NAMRATA SAWANT. गाय. आज आपण आपल्या पाठ्यपुस्तकातील गाय या पाठाची ओळख करून घेऊ. ही पहा गाय. गाय गवत खाते. गाय आपल्याला दूध देते. सुमित उठ, गवत आण, गाईला दे. गजू इकडे ये, भांडे घे, बाबांना दे. बाबांनी गाईचे दूध काढले. आईने मुलांना दूध दिले. मुलांनी दूध केले फस्त, आरोग्य त्यांचे झाले मस्त. ऐका व म्हणा. गाय, गवत, सुमित, गजू, भांडे. खा, खाते, खातो. दे, देते, देतो. ये, येते, येतो. घे, घेते, घेतो. पी, पिते, पितो. आण, आणते, आणतो. उठ, उठते, उठतो. काढ, काढते, काढतो. पहा, पाहते, पाहतो. मुलांनो, व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला टच करा. धन्यवाद.